कंत्राटी शिक्षक भरती जरी रद्द झाली असेल तरी आतुरतेने भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, मुंबईत धरणे आंदोलन नेमक्या काय आहेत त्यांच्या मागण्या या आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा, कंत्राटी शिक्षकांचे 17ला मुंबईत धरणे आंदोलन. कंत्राटी शिक्षकांची सोमवारी मुंबईत धरणे. 495 कंत्राटी शिक्षकांना कार्यमुक्त करू नका, 500 शिक्षकांचा सहभाग. बघा, कंत्राटी शिक्षक भरतीमुळे रत्नागिरी जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांना फायदा होत आहे. त्यामुळे नियुक्ती दिलेल्या 495 कंत्राटी शिक्षकांना कार्यमुक्त न करता कायम ठेवण्यात यावे या मागणीसाठी रत्नागिरी जिल्ह्यातील कंत्राटी शिक्षक 17 मार्चला मुंबईत आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहेत. या आंदोलनात 500 शिक्षक सहभागी होणार आहेत. जिल्ह्यात 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये कंत्राटी तत्वावर 672 शिक्षकांची नियुक्ती जिल्हा परिषदेने केली होती. जिल्ह्यामध्ये शाळा उघडण्यासाठी शिक्षक उपलब्ध नव्हते. अनेक शिक्षकांच्या जिल्हा बदल्या झाल्या होत्या. त्याचा तेथील शैक्षणिक व्यवस्थेवर परिणाम झाला. शैक्षणिक परिस्थिती टिकवण्याचं काम स्थानिक D.Ed B.Ed धारक व पदवीधारक शिक्षक यांनी केले. मात्र ते शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर सर्व शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात आले. पुढे 23 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यातील 495 शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्यात आली. मात्र शासनाने 10 फेब्रुवारी रोजी काढलेल्या शासन निर्णयामुळे या सर्व कंत्राटी शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या. हे सर्व शिक्षक बेरोजगार होणार असून ज्या शिक्षकांनी एकेकाळी जिल्ह्याची शैक्षणिक व्यवस्था वाचवली त्या शिक्षकांवर आता उपासमारीचीही वेळ येणार आहे. तसेच मुलांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याबाबत कंत्राटी शिक्षक संघटनेने आक्रमक धोरण स्वीकारलेले आहे. बघा, शाळांमध्ये शिक्षकांची उणीव. रत्नागिरी जिल्हा हा डोंगराळ व अतिदुर्गम भागात मोडतो. या जिल्ह्यातील अनेक शाळा या वाडी वस्तीवर डोंगराळ भागात आहेत. यातील काही शाळा शून्य शिक्षक आहेत. दरवर्षी या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात बदलीने जाणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण खूप अधिक आहे. तेथील शाळांमध्ये शिक्षकांची उणीव भासते. कंत्राटी शिक्षक शासन निर्णय रद्द केल्यामुळे ग्रामीण भागातील शाळांमध्ये मुलांच्या शैक्षणिक प्रगतीवर परिणाम होत आहे. हे टाळण्यासाठी पर्यायी म्हणून कंत्राटी शिक्षक उपयुक्त ठरतात. याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे व सदर kantrati bharti ही कायमस्वरूपी चालू ठेवण्यात यावी अशा मागण्या सदर या ठिकाणी आंदोलनामध्ये करण्यात येणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.